तृतीयपंथीय व्यक्ती नेहमी समाजाकडून उपेक्षित राहिल्या आहेत. तृतीयपंथीय समाजाला न्याय देण्यासाठी माजी मुख्यमंत्री उध्दव ठाकरे यांच्या काळात तृतीयपंथीय कल्याणकारी महामंडळाची स्थापना करण्याची घोषणा झाली. त्यानंतर 2.5 वर्ष एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते, तर आता देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाचा कार्यभार घेतलाय. राजकारणात अनेक घडामोडी झाल्या, पण अजून तरी तृतीयपंथीय कल्याणकारी महामंडळाचं अस्तित्व केवळ कागदावरच आहे.
राज्य शासनाकडून विविध समाजासाठी आणि घटकांसाठी कल्याणकारी महामंडळं बनवली जातात. उध्दव ठाकरे मुख्यमंत्री असताना राज्यात तृतीयपंथीय कल्याणकारी महामंडळ स्थापन करण्याची घोषणा झाली. पण ही घोषणा अजून तरी केवळ कागदावर आहे. संपूर्ण राज्यात सुमारे 2.5 लाख तृतीयपंथीय आहेत. समाजाच्या मुख्य प्रवाहापासून उपेक्षित आणि वंचित असलेल्या तृतीयपंथीयांना राज्य सरकारच्या योजनांचा लाभ मिळावा, त्यांना आरोग्यविषयक सुविधा मिळाव्यात, यासाठी हे कल्याणकारी महामंडळ उपयोगी ठरेल अशी अपेक्षा आहे. पण उद्धव ठाकरेंच्या काळात जाहीर झालेलं हे महामंडळ कागदावर राहिलंय. या महामंडळाला आज अखेर कुठंही कार्यालय मिळालेलं नाही किंवा कार्यालयासाठी आवश्यक मनुष्यबळ आणि इतर पायाभूत सुविधाही दिलेल्या नाहीत.
की महाराष्ट्रामध्ये तृतीयपंथी कल्याण बोर्ड हे त्वरित स्थापन व्हावं, जे की आधी कार्यरत होतं, नंतरच्या काळात ते विचारधीन झालं, आता हे स्थापन व्हायला पाहिजे, जेणेकरून महाराष्ट्र धोरण तृतीयपंथी धोरण 2024 जेव्हापासून लागू झाले त्याची अंमलबजावणी होण्यासाठी तृतीयपंथी कल्याण मंडळ असणं गरजेचं आहे. त्या माध्यमातून अनेक समानतेचे, रोजगारचे, शिक्षणाचे, वैद्यकीय प्रश्न असे अनेक तृतीयपंथ्यांचे जे महाराष्ट्रामध्ये समस्या आहेत त्या सगळ्या सोडवण्यासाठी तृतीयपंथी कल्याण मंडळाची अति गरज आहे.
तृतीयपंथीय कल्याणकारी महामंडळाची शासनानं फेररचना करावी अशी मागणी तृतीयपंथीयांच्या कल्याणासाठी कार्यरत असणाऱ्या मयुरी अळवेकर, सान्वी जेठवानी, सचिन वायकुळे यांनी केली आहे. त्यासाठी केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ आणि Kolhapur च्या सहपालकमंत्री माधुरी मिसाळ यांची पुण्यात भेट घेण्यात आली. सध्या देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत, तर एकनाथ शिंदे आणि अजित पवार असे दोन उपमुख्यमंत्री आहेत. अशावेळी संवेदनशील म्हणून घेणाऱ्या ट्रिपल इंजिन सरकारनं तरी तृतीयपंथीयांना न्याय द्यावा अशी भावना आणि अपेक्षा व्यक्त होतीये.